नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा केली आहे. किसान क्रेडिट कार्डवरील कर्ज मर्यादा आता तीन लाखांवरून वाढवून पाच लाख रुपये करण्यात आली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी अधिक कर्ज उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. आधी किसान क्रेडिट कार्डवर शेतकऱ्यांना तीन लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळत होतं, मात्र आता या कर्ज मर्यादेत दोन लाखांची भरीव वाढ करण्यात आली आहे. शेतकरी आता पाच लाख रुपयांपर्यंत कर्ज घेऊ शकतील. या निर्णयाचा फायदा देशातील लाखो शेतकऱ्यांना होणार आहे. वाढीव कर्ज मर्यादेमुळे शेतकरी आता बी बियाणे, खते, कीटकनाशके आणि इतर शेती अवजारांसाठी अधिक खर्च करू शकतील. यामुळे शेती उत्पादनात वाढ होण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार सातत्याने प्रयत्न करत आहे. किसान क्रेडिट कार्डवरील कर्ज मर्यादा वाढवणे हा याच प्रयत्नांचा एक भाग आहे. या निर्णयाचे शेतकऱ्यांकडून स्वागत होत आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.